नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमच्या माझ्या या चॅनलमध्ये. तर आता आपण पाहू शकतोय की खूप साऱ्या महिलांची नावे रेशन कार्डमध्ये समाविष्ट करले करण्यात आलेली नाहीत. लग्न होऊन खूप दिवस झालं तरीही त्यांचं नाव रेशन कार्डमध्ये जोडण्यात आलं नाही. तरी आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना सुरू झाली आहे. तर या योजनेसाठी रेशन कार्ड हे आवश्यक आहेत, पण ते रेशन कार्डमध्ये त्या महिलेचं नाव असणं आवश्यक आहे. तर सर्वांची ज्यांची रेशन कार्डमध्ये नाव नाही त्यांची एकच तारांबळ उडाली आहे की रेशन कार्डमध्ये नाव कसं लावायचं. तर चला मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून रेशन कार्डमध्ये नाव कसं लावायचं हे सांगणार आहे. तर तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला भेटतील. तर चला चला आता आपण पाहूया की रेशन कार्डमध्ये नाव जोडण्याची पद्धत काय आहे. तर तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय की रेशन कार्डमध्ये जोडण्याची पद्धत दिली आहे. तर ऑफलाईन पद्धत आहे ही. तर माहेरच्या रेशन कार्डमध्ये नाव असेल महिलेचे तर ते नाव कसं कमी करायचं ते आपण इथं पाहणार आहोत. तर माहेरच्या रेशन कार्डमध्ये जर नाव असेल तर एकदा चेक करून घ्या की ते नाव ऑनलाईन आहे का. तर अगोदर तुम्हाला ऑनलाईन नाव कमी करावे लागेल आणि ऑनलाईन नाव कमी केल्यानंतर तुम्हाला तहसील कार्यालयाच्या अन्न पुरवठा विभागाकडून दाखला एक दाखला मिळतो. तर त्या ठिकाणी महिलेचं नाव असतं, तिचा पत्ता असतो आणि माहेरच्या रेशन कार्डमधून किती व्यक्तींची नामे नावे कमी केली ही त्यांची ठिकाणी यादी असते. तर या मुलीचं नाव आता या ठिकाणी माहेरच्या रेशन कार्डमधून कमी करण्यात आलेलं आहे आणि कोणत्याही रेशन कार्डमध्ये समाविष्ट करण्यास हरकत नाही हे सांगितलेला दाखला असतोय आणि त्याखाली तहसीलदाराची सही आणि शिक्का असते. तर आता ही माहेरकडून नाव कमी करून आणल्यानंतर हे नाव आता सासरच्या रेशन कार्डमध्ये कसं जोडवाय जोडायचं ते आपण पाहूया. तर सासरच्या रेशन कार्ड रेशन कार्डमध्ये नाव जोडण्यासाठी प्रथम माहेरकडून आणलेला जो दाखला असतो तहसीलदार साहेबांचा, तो दाखला घेऊन तुम्ही सासरच्या सासरकडील तहसीलदार ऑफिसमध्ये जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर सासरच्या रेशन कार्डचा झेरॉक्स काढायचा आहे. त्यांच्यासह त्यातील सर्व कुटुंबातील सदस्यांचे झेरॉक्स, आधार कार्डचे झेरॉक्स घ्यायचे आहेत आणि तुमचंही त्यामध्ये नाव जोडायचं आहे, त्यामुळे तुमचं स्वतःचंही आधार कार्डचा झेरॉक्स घ्यायचा आहे. या सगळ्या गोष्टींचे झेरॉक्स आणि तुम्हाला जो दाखला मिळाला आहे तहसीलदार ऑफिसकडून नाव कमी केल्याचा, तो दाखल्याचा एक झेरॉक्स घेऊन एवढ्या सगळ्या गोष्टी घेऊन तुम्हाला तहसीलदारमध्ये अर्ज करायचा आहे किंवा तहसीलदार ऑफिसमध्ये जाऊन ही डॉक्युमेंट्स जमा करायचे आहेत. तर तीन ते चार दिवसात ते हे तुम्हाला रेशन कार्डमध्ये नाव समाविष्ट करून देतील. तर नाव समाविष्ट केल्यानंतर तुम्ही त्या रेशन कार्डमध्ये तुमचं तुमचं नाव समाविष्ट करून घेतलेलं आहे की नाही हे नोंदवून घ्यायचं आहे रेशन कार्डमध्ये व तिथे तहसीलदारांचा एक शिक्का पडतोय, तो शिक्का घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ऑफलाईन ऑफलाईन अर्ज करून नाव कमी करून व्यवस्थितपणे रेशन कार्डमध्ये नाव जोडू शकताय. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त माझ्या मातां भगिनींपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना योग्य माहिती भेटेल. काही मा माझ्या माता भगिनींना माहिती नाही की रेशन कार्डमध्ये नाव कसे जोडतात आणि चुकीची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचू नये म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.